गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू. कोण होणार दुसरा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. मध्ये सुंदर पळतोय आणि लारा पळतोय, त्याच्या पड्याल तिकडं ताथवडेकरांचा महिब्या पळतोय. लढत चालू आहे अतिशय सुंदर आणि सुंदर सुंदरचा सुंदर असं निर्विवाद वर्चस्व. सेमीफायनल 2चा निकाल. सेमीफायनल 2चा निकाल. तास क्रमांक 4 वर नवी गाडी अजय भरत पाटील चिंतामण समाज संतोष तोरकर ठाणे विटावा पहलवान राजासाहेब कचरे कचरेवाडी माळशिरस या गाडीचा 1 नंबराला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 6 वर नवी गाडी सरपंच रामभाऊ पांढरे संग्रामपूर शिर्डी हनुमंतराव चौरे पाटील सातारा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आहे. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. अजय शेठ भरत पाटील पहलवान दादासाहेब कचरे कचरेवाडी माळशिरसकरांचा सुंदर. आणि.